रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका नाशिकची अवस्था परिस्थिती पाहता नाशिकमध्ये मोर्चावर मोर्चे निघाले नाशिक नाशिकमध्ये शिवसेनेने याआधीही मोर्चे काढले आंदोलन केली एमडी ड्रग सारख्या विषयावर सगळ्यात मोठा मोर्चा नाशिक मध्ये महाराष्ट्रात आपण काढला शिवसेनेनं ना काढले नाशिकच्या प्रश्नावर शिवसेनेनं आंदोलन केली आणि आज नाशिकची अवस्था मी सकाळी सांगितलं मुंबईत देशातलं एक महत्वाचं शहर आध्यात्मिक धार्मिक राजकीय तरी नाशिक आज भयान उजाड झालेला ठीक आहे महानगरपालिका अस्तित्वात नाही पण जे काही प्रशासन म्हणून जे कोणी बसवलेले आहे त्यांची जबाबदारी जे कोणी पालकमंत्री सध्या आहेत नाहीत पण मंत्री तर आहेत ना चार चार पाच पाच मोठे मंत्री वजनदार मंत्री त्या नाशिकमध्ये असतात राहतात वावरतात ते काय फक्त कमिशन गोळा करायला फिरतात काय ठेकेदारांकडून महापालिकेतून कशा करतायत मंत्री काय करतायत गुन्हेगारी वाढली पाण्याचा प्रश्न नागरिक नागरी सुविधांचा प्रश्न ड्रग्स हा अत्यंत गंभीर प्रश्न आहे नाशिकमध्ये काय करताय मुळखात काय करताय राज्याचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी विकासासाठी नाशिक शहर दत्तक घेतले आणि आपल्या या दत्तक शहराची अवस्था त्यांनी एकदा वेश पाळून रात्री यावं आणि पहावं आणि त्यांना सत्य खरोखर जाणून घ्यायचं असेल नाशिकच तर त्यांनी त्यांच्या लोकांबरोबर फिरू नये नाशिक मधल्या विरोधी पक्षाच्या चार प्रमुख लोकांबरोबर फिरावं आणि मग त्यांनी निर्णय घ्यावा नाशिकच काय झालं अशा वेळेला नाशिकमध्ये लोकांना जागरूक करण्यासाठी आंदोलन करणं हे बरोबर आहे नाशिकची अवस्था नेपाळ सारखी झाली नेपाळ सारखी तोच भ्रष्टाचार तेच अराजक तोच गोंधळ तीच दादागिरी तोच मस्तवालपणा तिकडल्या सत्ताधारामध्ये आणि प्रशासनात दिसल्यावर महाराष्ट्रातल्या आज आज माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करायला गेलेले हे शिंदे गटाचे लोक काय माहिती आहे ना मी असं म्हणालो की महाराष्ट्रामध्ये नेपाळ सारखी परिस्थिती निर्माण झालेली यात गुन्हा काय दाखल करायचा नेपाळ मधलं आंदोलन युवकांचं हे भ्रष्टाचाराविरुद्ध झालेलं हे आंदोलन भ्रष्टाचाराविरुद्ध आणि महाराष्ट्रात नेपाळपेक्षा जास्त भ्रष्टाचार अशा वेळेला माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी ते पोलीस आयुक्तांना भेटतात सुधारणार जे सरकार जो पक्ष भ्रष्टाचारातूनच निर्माण झालेला आहे घटना पाहिजे पद्धतीने त्यांच्यावरती आम्ही हल्ला करणारच नेपाळ हा एक पॅटर्न झालाय लढण्याचा क्रांतिकारकांचा क्रांतीचा क्रांती नेपाळला झालं परवा फ्रान्समध्ये लोक रस्त्यावरती उतरले लोकांनी एका का है? है? एक एक ते उतरू नये काय ठीक आहे नाशिकला आम्ही आता मोर्चाला जाऊ सगळे आणि यावेळेला आमच्या बरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा आहे नाशिक मधला एक महत्वाचा राजकीय पक्ष आहे त्यांनी सुद्धा नाशिकची सत्ता सांभाळलेली आहे त्यांना इकडले प्रश्न आहे आणि दोन पक्षांनी एकत्र येऊन हा मोर्चा मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले जाईल मला असं वाटतं मनसेचे नेते सुद्धा मुंबईहून नेते सगळे आलेले आहेत बाळा नांदगावकर आहेत मला वाटतं आणि अभ्यंकर आहेत दे एकत्र मोर्चा निघित की अशा पद्धतीचे वक्तव्य परिस्थिती भारतात होईल महाराष्ट्रात होईल म्हणजे कुठेतरी माओवादीच्या दिशेने मध्ये कुठे माओवाद आहे नेपाळ हिंदू राष्ट्र आहे आर एस एस काम करताय तिथे ते देवेंद्रजींना माहित नाही वाटत विचार बाबत बघा भ्रष्टाचारा विरुद्ध लढणाऱ्यांना कोणतीही विचारसरणी नसते ते त्यांचा देश वाचवण्यासाठी लढत असतात माओवादाविषयी इतका तितका असतो तर मग चीनला प्रधानमंत्र्यांनी जाऊ नये हा माओच्या चीनमध्ये जाऊन हा झी पिंगशी हातमिळवणी करताय आणि त्यांच्या बरोबर व्यापार करताय आम्हाला तुम्ही माओवाद शिकवू नका सत्तेचा उगम हा बंदुकीच्या नळीतून होतो नळीतून होतो हे सांगणारा माव मला माहिती आहे हा कदाचित देवेंद्रजीना माहीत नसेल माझ्या इतका त्यांचा अभ्यास कोणी नाहीये या विचारसरणीचा या विषयावर माहिती त्यांनी डिबीट करून आतापर्यंत असं पाहावं लागेल ना दर्शन झालंय पण अजून त्यांनी तोंड उघडलेलं नाही त्यांच्या बोलण्यावर बंदी आहे वावरण्यावर बंदी आहे त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी राबवलेली ही मोहीम आहे राष्ट्रीय आणि राज्य स्तरावर महाराष्ट्र हे मलाही माहिती त्यांना जेव्हा भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची दुसरी मुदत वाढ मिळणार होती तेव्हाही पूर्ती घोटाळा काढून काही लोकांनी त्यांना दुसरी टर्म मिळू दिली नाही आणि त्याच्यामुळेच मोदींचा राजकारणामध्ये प्रवेश झाला आता साधारण चित्र तेच दिसत पण गडकरी साहेब सुद्धा फार सक्षम आहेत त्यांनी लढाईला उतरलं पाहिजे पैसे देऊन तुमच्या विरुद्ध मोहिमा राबवणारे कोण आहेत तेच लोक आहेत जे आमच्या विरुद्ध मोहिमा राबवतात अशा पद्धती राहुल गांधी विरुद्ध राबवत आहेत उद्धव ठाकरे साहेबांच्या विरुद्ध राबवत आहेत तेच लोक आहेत एकच गट आहे तो भारतीय जनता पक्षात त्यानंतर जशी परिस्थिती होती की, हो की कार्यालयांना दोन्ही बाजूचे कार्यकर्ते भेट जाते आज नेते एकत्र दिसताय आठवड्यात हळूहळू ही युतीची प्रक्रिया वेग मला असं म्हणायचं आहे माननीय उद्धवजी आणि राजजी भेटले कार्यकर्ते एकमेकांच्या कार्यालयात जातात नेते येऊन आंदोलन करतात यात काय चुकीच आहे का लोक प्रश्नावरच करतायत ना महाराष्ट्रासाठी चाललंय ना महाराष्ट्राचा नेपाळ होऊ नये देवेंद्रजी म्हणून चाललेला आहे कळलं <laughs> महाराष्ट्राचा नेपाळ होऊ नये म्हणून शिवसेना आणि मनसे वारंवार लोकांना दिशा द्यायचा प्रयत्न करतायत आंदोलन हे सनस्थिर मार्गाने व्हायला पाहिजे नाही असं नाहीये महाविकास आघाडी कायम आहे पण ना नाशिक शहरामध्ये जर तुम्ही जमिनीवरची ताकद पाहा तर ती शिवसेनेच्या बरोबरीनं ना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची नक्कीच आहे इकडे त्यांचे आमदार होते इकडे महानगरपालिकेत त्यांचे महापौर होते नगरसेवक होते त्याच्यामुळे लोकभावना ज्या पद्धतीची आहे त्या पद्धतीने काम करावं लागतं आणि हा काय तसं म्हटलं तर राजकीय मोर्चा म्हणत नाही मी आम्ही पुढे आकार घेतला नागरी प्रश्नावरती काँग्रेस राष्ट्रवादी सुद्धा या मोर्चात सहभागी होऊ शकते पण झालेले शिवसेना जशी ताकदीची आहे तशीच मनसे आहे मी असं म्हणत नाही की हे इथे आहे तरुणांचे पक्ष आहे केडर बेस पक्ष त्यांनी पुढाकार घेतला स्वतःवर हे मोर्चे काढण्यासाठी हा मी मागच्या वेळेला जेव्हा इथे तेव्हा आमच्या लोकांनी सांगितलं म्हणजे सूर्यवंशी असतील दत्ता गायकवाड असतील वसंतराव गीते असतील कि ह्या विषयावरती मोर्चा निघणं मोठं आवश्यक आहे आणि त्यासाठी आम्हाला तयारीला वेळ येत आहे मग ते म्हटले आपण मनसेलाही बरोबर घेतलं पाहिजे ठीक आहे आज मेनाचा पुतळा आणलेला आहे राष्ट्रपती भावना लोकांना दाखवण्यासाठी नवीन उपराष्ट्रपती जेव्हा शपथ घेतात तेव्हा मावळत्या उपराष्ट्रपतीने उपस्थित राहणं हे आवश्यक असतं सूत्र सोपवण्यासाठी त्याच्यामुळे आज बहुतेक जणांना त्यांनी लपवलं होतं तर त्यांनी आज बुरखा काढून परत त्यांना उचलून तिथे आणलेलं असणार हे आवश्यक की आज नवीन उपराष्ट्रपतींनी पदग्रहण केलेलं अशा वेळेला मावळचे राष्ट्रपती तिथे उपस्थित असावे लागतात